नमस्कार, मी सौ विजया ज्ञानेश्वर भांगे, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरिता माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे अबोल प्रीत. दृष्टी भेटती योगायोगाची, नयन बाण तो उरी छेदतो. अबोल प्रीत मनी बोलते, मनी हृदयाने आपण गुंततो. खेळ चालतो द्वयदृष्टींचा, प्रतिमा तरल मनी खेळते. खिन्न मनाने सखा आठवणी, भेटीसाठी जीव आतुरते, भेटीसाठी जीव आतुरते. भुरळ मनाला कशी घातली, सभोवती तूच भास चालती. प्रणय भावते नयनी दाटती, प्रीत अबोल मनी झुरविती, प्रीत अबोल मनी झुरविती. व्यक्त होण्या तूच धजावे, नजर चोरुनी मी बघावे. भावमनीचे समजून घ्यावे, आतुर होऊन तूच स्पर्शावे, आतुर होऊनी तूच स्पर्शावे. कठपुतली मी या देहाची, प्रीत धाग्यांनी तुझ्या नाचली. मर्यादांची जनरीत जपली, तव प्रीतीस्तव मनी कळवळली, तव प्रीतीस्तव मनी कळवळली. लहर प्रणयाची अंतरातली, नजरेतुनी हृदयी उतरली. गोड शिरशिरी तव स्पर्शाची, अबोल प्रीत बोलून गेली, अबोल प्रीत बोलून गेली. आपणा सर्वांना माझी कविता कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद.